सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस महाबोधी महाविहार मुक्तीसाठी भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून वाशिममध्ये जनआक्रोश आंदोलन करण्यात आले. मोर्चाच्या प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून हाती फलक व बॅनर घेऊन हजारोंच्या संख्येने कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. या मोर्चात वाशिम जिल्ह्यातील विविध तालुक्यांमधून मोठ्या संख्येनं बौद्ध बांधव, महिला, पुरुष कार्यकर्ते तसेच आंबेडकरी चळवळीतील असंख्य पदाधिकारी सहभागी झाले होते. प्रचंड गर्दीमुळे वाशिम शहरात ऐतिहासिक उत्साह व जनआक्रोशाचे वातावरण निर्माण झाले होते. या मोर्चाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी तीव्र भावना व्यक्त करताना म्हटले की, आम्ही काही पैसे मागत नाही, अन्न मागत नाही, आम्हाला आमची श्रद्धास्थाने हवीत. सर्व समुदायांची धार्मिक स्थळे त्यांच्या ताब्यात असताना बौद्धांचे जागतिक तीर्थक्षेत्र महाबोधी विहार हिंदूंच्या ताब्यात आहे. हे अन्यायकारक असून आमच्या श्रद्धा भावनांना ठेच पोहोचवणारे आहे. बुद्धगया मुक्तीसाठी सरकार टाळाटाळ करीत आहे, त्यामुळे आज आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. महाबोधी महाविहार पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात द्यावा आणि महाबोधी मंदिर अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करावा या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. जोपर्यंत महाबोधी महाविहार मुक्त होत नाही तोपर्यंत लढण्याचा निर्धार वंचित बहुजन आघाडीने व्यक्त केला. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष सिद्धार्थ भगत, वंचित बहुजन महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष ज्योतिताई इंगळे, अनिल तायडे, वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत गायकवाड, वंचित बहुजन युवा आघाडी जिल्हा उपाध्यक्ष स्वप्नील खडसे आणि वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने बौद्ध बांधव, बौद्ध समाज बांधव उपस्थित होते.
बाळासाहेब आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. भीमराव साहेब आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. भीमराव साहेब आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, वंचित बहुजन आघाडीचा.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.